सत्ताधारी भाजपकडून जामनेर नगरपालिकेच्या निवडणुकीचे रणशिंग रविवारी बारा ऑक्टोबर रोजी फुंकले जाणार आहे. जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन व माजी नगराध्यक्षा साधनाताई महाजन यांच्या हस्ते शहरातील विविध भागातील विकास कामांचे भूमिपूजन तर काही कामांचे लोकार्पण केले जाणार आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होत असलेल्या या कामांचे संतुलन राखण्यासाठी ही कामे प्रभागनिहाय वाटप केल्याचे दिसून येत आहे. याचा अर्थ मतदारांसमोर मतं मागण्यासाठी जाण्यापूर्वीचा हा ट्रेलर आहे. भविष्यातील पाच वर्षात आमचे उमेदवार काय करतील याची ही सुरुवातच म्हणावी लागेल. थोडक्यात काय तर ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है मेरे भाई. भाजपकडून निवडणूक प्रचाराला चांगली सुरुवात होत आहे. मग विरोधक काय करणार असा प्रश्न काही उपस्थित करतील. याबाबत विरोधकांची प्रतिक्रिया देखील बोलकी आहे. एका विरोधकाने तर सोशल मीडियावर स्पष्टच सांगितले, निवडणूक जिंकण्यासाठीचा हा सत्ताधाऱ्यांचा जुना फंडा आहे. असो, निवडणूक म्हटले की सत्ताधारी व विरोधकांमध्ये तू तू मैं मैं रंगणारच. निवडणुकीत खरी रंगत यावेळी सोशल मीडियावरच दिसून येत आहे. कुणी पोलखोलच्या माध्यमातून तर कोणी बेरोजगारांच्या जामनेर माध्यमातून रंग उधळताना दिसत आहे. एक मात्र खरे की सोशल मीडियावर एकतर्फी चलती पूर्वी दिसत असे, मात्र आता सत्ताधाऱ्यांप्रमाणेच विरोधकांनी सुद्धा I T sale मजबूत करून जैसे को तैसा ही नीती अवलंबण्याने मतदारांची मोठी करमणूक होताना दिसत आहे. ये येणारा काळ हा निवडणुकीचा असल्याने मतदारांनी दक्ष राहून जे जे होईल ते ते पाहावे या उक्तीप्रमाणे ज्याला परखता येईल त्याला परखून मतदान करायला पाहिजे. सत्ताधाऱ्यांची कामे आपल्यासमोर आहेत, विरोधक काय करणार हे देखील ते सांगतील. आता मतदारांनी परीक्षकाच्या भूमिकेतून निर्णय घेतला पाहिजे. जामनेरचा विकास हा ज्या पद्धतीनं होतोय तो चांगला आहे, पुढे कसा होणार याची चाचपणी करायला पाहिजे आणि ते करण्याचे काम मतदारांचे आहे. भविष्यात जामनेरची लौकिक जिल्ह्यात आणि राज्यात देखील वाढणार आहे यात शंकाच नाही. त्यासाठी राजकीय पाठबळ असावेच लागेल. यासाठी जामनेर नगरपालिकेची होऊ घातलेली निवडणूक महत्त्वपूर्ण ठरेल यात शंकाच नाही. ज्या पद्धतीनं सत्ताधाऱ्यांनी सुरुवात केली आहे ती चांगली आहे. विरोधक देखील आता त्यांचे पत्ते कसे उघडतात हे भविष्यात दिसूनच येईल. सध्या उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. नगरसेवक पदासाठीचे उमेदवार निवडले जात आहेत.